सुरू आहे. लाल कोस्टूम शामराव गव्हाणे अहिल्यानगरचा पैलवान विरुद्ध दत्ता देवकाते कर्जत. बोट धरायचे नाही पैलवान, बोट मोडायचे नाही. बस.
किती दोन आहे सर? एक नाही, दोन आहे सर.
दोन गुणाची कमाई झालेली आहे तिथं.
लक्ष द्या पलीकडे, पाय लक्ष द्या, उजव्या पाय लक्ष द्या, उजव्या.
आणि पुन्हा कुस्तीला प्रारंभ.
पलीकडे पाय लक्ष द्या तुम्ही, पाय लक्ष द्या.
पटा लागण्याचा प्रयत्न दत्ता देवकातेचा.
काय नाही, काय नाही, काय नाही.
हल्ला धुडकतोय शामराव गव्हाणे.
काय नाही, काय नाही, लक्ष द्या खाली, लक्ष द्या, पाय लक्ष द्या. शाबाश, मागं पाय, मागं पाय, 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 बरोबर आहे.
शाबास, बाप रे बाप, ओहो, जबरदस्त कुस्ती. शामराव गव्हाणे आक्रमक होतोय तिथं.
शामदा गडबड नको आता. नको शामदा. वडा इकडं, पाय नाही वडा, थोडं इकडं वर मारा ना. नाही नाही शामदा गडबड नाही करायची.
आणि कुस्तीला प्रारंभ.
काय गडबड नाही करायची शामदा. बरोबर आहे, बरोबर आहे. लक्ष द्या, खाली लक्ष द्या. बरोबर आहे, बरोबर आहे. एक नंबर, एक नंबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
जबरदस्त कुस्ती. तो धरायची नाही पहिल्यांदा, बोट मोडायची नाही.
अवघड आहे बाबा, ते पाहिलं वस्तात लोक काय पाहिलं लोकांनी चाललंय चहा पितो.
ते वळडावं लागत ना.
हा, वाढावं लागत तुम्हाला. आपण लय भारी कुस्ती काढली.
आटी तटीची लढाई सुरू आहे समोर.
शेटे गणपत.
जिच्या बँकेमध्ये ज्याचा बँक बॅलन्स असणारा त्याचा चेक आता वटणार. निर्णायक फेरीला प्रारंभ समोर या कुस्ती स्पर्धेसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील पैलवानांचा आधारवड असणारे विजय उर्फ बंडू शेळके वाजता हजर आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. सतत कुस्तीसाठी अहोरात्र झगडणारी मंडळी, नगर दक्षिणचे खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब पैलवानांसाठी अहोरात्र झगडणार.
ते पहिलं वाचतच नाही म्हणले.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पैलवानांचा आधारवड म्हणून ज्या माणसाची ख्याती आहे. बोट धरायचे नाही पैलवान, बोट मोडायची नाही. जबरदस्त कुस्ती. दत्ता देवकाते निळा कास्टूमचा.
विचार झाला तुझ्यासारखं ते पण.
शबास,
अजून लय कुस्ती चलन लागून कुस्ती.
जबरदस्त कुस्ती. शबास. नकारात्मक कुस्ती करायची नाही पैलवान. तीस सेकंदात जर गुण घेतला नाही तर प्रतिस्पर्धी पैलवानला गुण दिला जातो. ऍक्टिव्हिटी पिरियड चालू झालेला आहे तिथं.
तेव्हा फोन चार्जिंग आहे ना?
गेलं की
किती नाही का तुम्हाला?
गेलं की
मा त्याच्या
पुढे निघून जा, पुढे निघून जा, पुढे निघून जा.
बाप रे बाप, जबरदस्त कुस्ती. बस. आणि शामराव गव्हाणे दोन गुणाची कमाई केलेली आहे पुन्हा.
तो उभं कर आता. चाळीस सेकंद राहिले.
शेवटचे काही सेकंद शिल्लक.
चाळीस सेकंद राहिले, काय गडबड नाही करायची. खाली पाय- पायाला प- पट काढून फक्त लॉक करून थांबायचं, काय नाही. लॉक करून थांबायचं, लॉक करून थांबायचं, काय गडबड नाही करायची. लॉक करताना लक्ष द्यायचं, खाली ओढीन त्यो.
तीस सेकंद राहिले फक्त.
खाली लक्ष द्या, खाली लक्ष द्या, खाली वाका तुम्ही, बरोबर आहे. खाली पट काढीन, लॉक करा, हा लॉक करा, लॉक करा, लॉक करा, लॉक करा, लॉक करा तुम्ही. साईडने जागा द्या, साईडने, साईडने जशी ताकद लावीन तशी साईडने जागा द्या.
वा.
काय नाही, काय नाही काका, ते नका जाऊ पुढं, पुढं नका जाऊ. काढून घ्या ते, काढून घ्या ते, काढून घ्या, काढून घ्या ते हात. अहो हात काढून घ्या, बरोबर. मागे थांबा, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. काहीच नाही, गडबड नाही. ऍक्शन करीत राहायचं इकडं.
पुन्हा दोन गुणाची कमाई शामराव गव्हाणे पैलवानची.
ऍक्शन करा ना इकडं, या फक्त नुसतं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
आज भाऊनी टाकलं.
हा.
त्र्याण्णव किलो वजन गट प्रथम क्रमांकाचा मानकरी शामराव गव्हाणे अहिल्यानगरचा पैलवान, तर दत्ता देवकाते द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
निकाल द्यायच्या आधी.
अभिनंदन पैलवान, दोघांचं कौतुक. यानंतर.